मी वर गेलोय की मग आमच्या पोराची मी वर होतो नाही तर कोण होतो?
काय पाहिजे?
मला सँडल बघायची होती.
कोणते?
ती कशी आहे?
110 रुपये.
माझ्या साईजची दाखवा ना.
किती नंबर आहे तुमचा?
माझा का 7-8 आहे.
हे बघा, येईल का?
हम्म?
हे बघा.
ही खूप जास्तच वेगळी वाटते, थोडी चांगली दाखवा ना.
हे बघा.
दुसरं दाखवा ना चांगलं अजून.
हा वाला दाखवू का?
चालेल. हॅलो,
हॅलो, हा कुठे आहेस?
हे अपना बाजार आहे ना तिथं आहे ते चपलाचं स्टँड, तिकडं चपलाचं दुकान इकडे बॅक साईडला खूप जास्त.
बरं बरं, आलो मी, आलो. हाय बाहेर तो.
कळालं का?
हो आलो.
ठीक आहे, ये.
माझा फेवरेट कलर आहे हा. ते पुढं काउंटरला जायचं ना.
हो. हे बघ.
घेतलं का?
घेती दादा, कोणतं चांगलं आहे बघ बरं. मला नाही आवडत ते पण एवढं.
हा चांगलं. अरे तू कसं काय इथं?
विसरला काय?
आता लहानपणी बघितलेलं तुला कवाचं काय. आणि तू काय करतो?
हे शूज घ्यायला आलतो.
बरं बरं, घेतला का मग?
हे काय काउंटरला चालू. तू अचानक?
म्हणजे तुम्ही ओळखताय कोणीकाला?
मग आपल्या नात्यातूनच आहे की. मग बाकी काय चाललंय?
हे आपलं रेग्युलर काम चांगलं चाललंय.
मी इथंच असतो का?
हा, हे आलतो, मला नव्हतं माहिती हे.
बहीण आहे ना.
मी कधी लहान असताना बघितलेलं.
हा मग.
म्हणजे तुम्ही दोघं एकमेकांना ओळखतात चांगले.
हम्म.
मला नाही माहिती हे कोणी तर.
आता कॉलेजला असते इथं.
काय शिकते?
माझं ग्रॅज्युएशन चालू आहे.
चांगलं.
तुझं काय चाललं असतं सध्या?
गॅरेजवर.
गॅरेजवर चांगलं चाललं असतं ना मग?
हा बघा,
नाही, व्यवसाय असला चांगलाच असतो कधी पण.
शेतीला जोड थोडस.
हा चालतंय मग. बाकी
बाकी मजेत.
येऊ का मग?
ठीक आहे दादा, चला आपण जाऊया.
हाय.
दादा मला हे पण घ्यायचंय.
कशाला पाहिजे तुला ते?
छान आहे ना ते, बघ ना.
घेतलंय ना आता एक.
यार एकदम भारी वाटतंय ते, घेऊन ते की.
बरोबर घ्या, दे त्यांच्या.
नको, तिथं लाईनच मारायचं असतं.
बरं चल ना, चहा कॉफी काय घेऊ ना, काय आवडेल ते. खूप दिवसांनी भेटलाय तू.
हा चल ना, घे घे चल.
दादा नको आता.
हा,
दादा नको ना, खूप ऊन झालंय आणि मी आता खूप थकली आहे.
उन्हाचं उलटी शांत कोल्ड कॉफी घेऊ.
अरे भेटलोय लय दिवसांनी, तो काय अडचण आहे घ्यायला?
नको ना दादा.
तू जास्त बोल नको, तुला नेतो ना घरी मी टायमाला. चल घे घे एक.
मग असं करा, मी इथंच थांबते, बघते अजून, तुम्ही दोघं कंटिन्यू करा.
आणि तुला काय होतंय? चल
दादाला कसं सांगू आता, मला समजत नाही. ठीक आहे चला.
चल.
काय घेणार
कॉफी सांग ना.
भैया? 3 कॉफी.
पण दादा मला अजूनही कळालं नाही नेमकं हे आहे कोण.
हा तुला ओळख करून देतो. आपली बारकी मामी आहे ना, तिच्या भावाचं पोरगं आहे ते.
भावाचं पोरगं. ओके.
मी बऱ्याचदा बघितलं पण मला माहिती नव्हतं.
हा इथं कॉलेजला होती ना ते.
मग आता
आता पण आता लास्ट शेवटचं वर्ष आहे तिथं. तुझं कसं चाललंय
छान चाललंय,
मग दुकानाचं काय पुढं?
चांगलं चाललंय.
चांगलं चाललं ना?
तू काय करतोस?
काय आपलं शेतीच का दुसरं काय तेव्हा, घरचंच पाहायचं.
पाणी भरपूर आहे तुम्हाला.
हा मग
तुझं काय प्लॅन पुढं?
अजून तसं काही प्लॅन नाही आहे, पण बघूया. बरं तुम्ही कधी दिसले नाही पण, म्हणजे बघण्यातच नाही आलं आपल्या नातेवाईकांमध्ये.
मी बऱ्याचदा बघितलं पण मला माहिती नव्हतं रिलेटिव्ह म्हणून. आता याच्यासोबत पाहिल्यानंतर लक्षात आलं की मी लहान असताना बघितलेले आहे.
लग्नाचं काय आहे का नाही मग नियोजन?
चालली बघा बघी चालली, असं मनासारखं भेटल्यानंतर करेलच की.
करून टाकायचं लवकर. लग्नाला बोलवा.
बोलेल ना.
मला पण.
ऐक ना, मला एक काम आलं जरा, एक दोन मिनिटात आलो मी बाहेर बरं का.
कॉफी घेतली असती ना.
आलो एक दोन मिनिटात आलो.
बरं मग कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
कशी म्हणजे आवडली तर पाहिजे ना, अशी मनात भरली पाहिजे की जिच्याबरोबर आपलं पूर्ण आयुष्य काढायचंय.
नाही म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत एक दोन, सो मी बोलू शकते जर तुम्हाला वाटत असेल तर.
चालेल ना, मी तू नंबर दे ना माझा.
कोणाचा?
तुझं तू बायोडाटा वगैरे पाठवतो ना मी सगळं.
दादाच्या फोनवर पाठवलं तरी चालेल.
दादाला कसं आता दादाला कसं सांगाय तुझ्या मैत्रिणी आम्ही कशासाठी पाठवले?
नाही दादाही ओळखतो ना माझ्या मैत्रिणींना.
काय नाव सेव्ह करू?
प्रिया.
तुझ्या लग्नाचं काय, म्हणजे तुला असा पुढे शिकायचंय काय लग्नाचं काय?
नाही, मला शिकायची इच्छा आहे.
पण घरचे तोपर्यंत थांबले तर पाहिजे ना.
तेच तर इश्यू ना, घरचे ऐकायला तयार नाही सध्या. त्यांना असं वाटतं की ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की लग्न करून टाकूया, पण बघू, माझी तर इच्छा नाही सध्या, बघूयात.
का तुला आवडतंय कोणी? म्हणजे असं कोणी बघितलंय की अगोदर, का घरच्यांच्या म्हणण्यानुसार करायचंय?
मला अजून तसं नाही, पण अजूनपर्यंत तरी कोणी आवडत नाही. घरच्यांच्या मनानुसार पण चालेल. आणि एवढी माझी हिंमत कुठे आहे की मी माझ्या मनाने लग्न करेल.
तुझी काय अपेक्षा आहे?
माझी तशी काही अपेक्षा नाही आहे, बट मुलगा चांगला पाहिजे. दिसायला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मनाने चांगला पाहिजे, मला समजून घेतलं पाहिजे त्याने.
मग त्यासाठी तर अशी ओळख वाढवावं लागेल ना एखादे. दिसायला मन कसं ओळखणार तू लगेच? घरच्यांनी डायरेक्ट 5 मिनिटासाठी बघाय बोलवलं ना अचानक लग्न करून दिलं असं, त्याच्यात त्याला कसं कळणार तुला स्वभाव वगैरे?
हां, तो पण पॉइंट आहे. पण एवढी हिंमत नाही ना माझी की मी स्वतः मुलगा बघेल आणि मग लग्न करेल. घरचे ठरवतील त्या हिशोबाने.
थोडी हिंमत दाखवली तर काय पण होऊ शकतं.
म्हणायचं काय,
मग काय सगळं बोलावं लागतं असं काही नियम नाही, समजून घ्या.
असं वाटत नाही खूप लवकर हे होतंय सगळं.
आलाय तो.
झालं का?
हा, झालं ना.
कॉफी
नाही, नको, मला अर्जंट काम आलंय, चला तुम्ही.
काय झालं दादा?
काम आलंय, चल.
चल, राहू दे राहू दे, मी देतो.
चल.
जा तुम्ही.
ठीक आहे, बाय.
बाय. किती झाले? स्कॅन.